जय श्रीराम. आम्ही इथे कार्यकर्त्यांची इथे बैठक बोलवली आहे. बैठकीत असं ठरलं की बुवा जे आपले नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे या 15 दिवसामध्ये संपूर्ण वरणगावकरांच्या घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. त्या निमित्त आम्ही 28 सोमवारी, श्रावण सोमवारचा पहिला सोमवार 28 तारखेला सोमवारी दुपारी 4 वाजता इथे जलदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जलदिंडीमध्ये एक मोठा स्वरूपाचा हंडा राहील. त्या हंड्यामध्ये प्रत्येक घरातनं एक लोटा जल त्या हंड्यामध्ये आपल्याला त्या माध्यमातून टाकायचं आहे. सर्व महिलांना मी विनंती करतो की आपल्या इथे जे नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी आलं आहे ते पाणीचा एक लोटा जल त्या हंड्यामध्ये टाकावा आणि संपूर्ण गावामधनं प्रभात फेरीमार्गे ही जलदिंडी निघेल आणि संपूर्ण ते पाणी जे आहे आमच्या तापीचं, जे आमच्या वरणगावकरांच्या घरात आलेलं आमच्या हिच्यामध्ये ते पाणी जे आहे ते जलदिंडीच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर इथे नेण्यात येईल आणि त्या पाण्याचा जलाभिषेक तिच्यामध्ये करण्यात येणार आहे. तर या जलदिंडीला आपण सर्व वरणगावकरांना मी विनंती करतो की आपल्याला आनंद आहे, आज 17-17, 18-18 दिवस हे पाणी त्या माध्यमातून मिळत होतं, परंतु आज या कार्यकर्त्यांनी आंदोलन उभं केलं, कार्यकर्त्यांनी पाठपुरावा निर्माण केला, म्हणून आज पाणी पुरवठा योजनेचं पाणी जे आहे ते वरणगावकरांच्या घरामध्ये त्या माध्यमातून पोहोचलं आहे. याचं हे जे योजना जी आहे ती या राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब 19 सप्टेंबर 2019ला त्यांनी मंजूर करून दिली. आदरणीय गिरीश भाऊंनी भरपूर काही पाठपुरावा योजनेसाठी केला, त्यांचे मी आभार मानतो. आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांनी मोठं सहकार्य केलं, त्यांचे मी आभार मानतो. या साऱ्या नेत्यांच्या प्रयत्नामुळे ही जी योजना आहे त्या योजना आपल्या वरणगावकरांना त्यावेळेस तिथे मंजूर केली आणि त्या योजनेत अनेक प्रकारचे संकट आले, अनेक प्रकारची नाट लागल्या, ते नाट फेडत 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 आज वरणगावकरांना इथे पाणी मिळालं आहे. त्याकरता या पाणी मिळाल्याचा अंदाज या सर्व इथे बसलेल्या या आंदोलनकारी या कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून तिच्यामध्ये मी त्यांना तिथे देतो. आपण सर्व वरणगावकरांना विनंती करतो की आपण सोमवारी 28 जुलै रोजी दुपारी 4 वाजता सिद्धेश्वर महादेव मंदिर जे आहे आपले जुनी भाजी साजवडलं तिथे सर्वांनी उपस्थित राहावं. या जलदिंडीमध्ये सहभागी होऊन आपण एक संघटित त्या माध्यमातून आपण जलाभिषेक जो आहे तीर्थक्षेत्र नागेश्वर इथे करूया. तर या जलदिंडीत सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.